Mumbai महानगरपालिकेतील एका अतिरिक्त आयुक्ताच्या अधिकाऱ्याने मुंबई महानगरपालिकेमध्ये मोठा भ्रष्टाचार केल्याचा आरोप भारतीय जनता पार्टीचे नेते Mohit Kamboj यांनी आपल्या ट्विटरच्या माध्यमातून केलेला आहे. हीच ती बिल्डिंग आहे ज्या या बिल्डिंगमध्ये मुंबई महानगरपालिकेतील एक AMC दर्जाच्या अधिकाऱ्याने मोठा भ्रष्टाचार केलेला आहे आणि या भ्रष्टाचाराचे सर्व रेकॉर्ड हे तोडलेले आहेत असा एक आरोप भारतीय जनता पार्टीचे नेते Mohit Kamboj यांनी आपल्या ट्विटरच्या माध्यमातून केलेला आहे आणि ह्या अधिकाऱ्यांना लगाम घालण्यात यावा अशी मागणी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्याकडे केलेली आहे. या जर अधिकाऱ्यांना नाही आवरलं तर येणाऱ्या काळामध्ये हे तुमचे सरकार अडचणीत येईल असं सुद्धा Mohit Kamboj यांनी म्हटलेलं आहे. Mohit Kamboj यांचं हेच ते ट्विट आहे. पालिकेतील या अधिकाऱ्याचा भ्रष्टाचार हा पराकोटीला गेला असून त्याचं तोंड म्हणजे गटार आहे, त्याला कंट्रोल करण्याची हीच योग्य वेळ आहे असं आव्हान Mohit Kamboj यांनी मुख्यमंत्री Eknath Shinde यांना केलेलं आहे. मात्र कालांतराने हे ट्विट Mohit Kamboj यांनी डिलीट केलं आहे. मात्र राजकीय वर्तुळामध्ये एकच चर्चा आहे, कोण आहे तो पालिकेतील AMC दर्जाचा भ्रष्ट अधिकारी? Mohit Kamboj यांच्या ट्विटरच्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांना जे आव्हान करण्यात आलेलं आहे, मुंबई महानगरपालिकेतील जो अधिकारी, जो एक AMC दर्जाचा अधिकारी आहे, त्या अधिकाऱ्याला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री लगाम घालतील का हे सुद्धा पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. मी गुणवंत दांगट, DRV news, Mumbai.